नमस्कार मंडळी, मी सुचिता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सकाळी उठल्यावर एकच प्रश्न पडतो की नाश्ताला नवीन असं काय बनवायचं की लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं आवडीने खातील आणि पोटभरीचं देखील असेल आणि हो, ते हेल्दीसुद्धा असायला हवं बरं का. तर आजची ही जी रेसिपी घेऊन आली आहे ही हेल्दी देखील आहे, पोटभरीची देखील आहे आणि तोंडाची चव देखील वाढवणारी आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आहे, माझ्या आजीकडून मी ही शिकलेली आहे, त्यामुळे ना अगदी छान हा पदार्थ बनतो, तोंडाची चव तर वाढवतो, पण झटपट दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर इथे मी रेसिपीसाठी सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. तर सर्वात आधी आपण लागणारं साहित्य बघूयात. तर इथे रेसिपीची मी सगळं लागणारं साहित्य बाजूला काढून ठेवलं आहे की म्हणजे पटकन हाताशी येईल आणि आपली रेसिपी पटकन शूट होईल. तर इथे मी फ्रीजमध्ये हे मक्याचे दाणे काढून ठेवले आहेत. हे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत. आजकाल मार्केटमध्ये फ्रेश स्वीटकॉर्न येतात, तर मी हे थोडेसे काढून ठेवले आहेत आणि हे रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे. तर सर्वात आधी आपण कढई गरम करायला ठेवणार आहोत आणि हे स्वीटकॉर्नचे जे दाणे आहेत ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे स्वीटकॉर्नचे दाणे तुम्ही मक्याच्या कणसातून काढून फ्रीझरमध्येही स्टोअर करू शकता की जेणेकरून ते आपल्याला पुढे वापरता येतील. तर हे मी असेच काढून ठेवलेले आहेत. तर याचा आपल्याला आज चिवडा बनवायचा आहे. तर सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेत आहे आणि हे स्वीटकॉर्नचे दाणे जे आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे मक्याचे दाणे जे आहेत ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. फिरवते वेळी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाहीये. हे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत. स्वीटकॉर्नच्या दाण्यामध्ये जास्त पाणी असतं कम्पॅरेटिव्हली जी उत्पन्नाची मका असते की जी खायला गोड लागत नाही आणि हे स्वीटकॉर्नचे दाणे गोड लागतात. तर यामध्ये पाणी जास्त असल्यामुळं काय होतं ना, ते ॲटोमॅटिक याचं पाणी सुटलं जातं आणि हे छान बारीक होतं. जर ती दुसरी मका जी असेल उत्पन्नाची त्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवावं लागतं कारण ती कोरडी असते. तर इथे आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाणी न घालताच होईल तितकी बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला जे मक्यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स असतात, विटामिन्स असतात आणि फायबर शंभर टक्के प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे हे खाण्यासाठी अगदी हेल्दी आहे. तर ह्याला होईल तितकं आपण बारीक करून घेणार आहोत. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आणि रेसिपी आवडली तर नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा. तर इथे मी हे दोन वाटी स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. हे स्वीटकॉर्नचे दाणे ज्यावेळेस आपण बारीक करतो आणि परततो त्यावेळेस ते थोडा जो चिवडा आहे तो फुलला जातो, त्यामुळे आकार वाढतो. त्यामुळे इथे मी दोन वाटेच स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत आणि ते दोन बॅचमध्ये असे बारीक करून घेणार आहे. अगदी आपण इडलीला ज्या प्रकारे पीठ दळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मस्त याचा कलर दिसतो.
आता हे पूर्ण दळून झालेलं आहे. कढई देखील गरम झाली आहे. आता यानंतर आपण याची फोडणी करणार आहोत. अगदी खमंग याची फोडणी केली की याला मस्त चव येते. आपण पोह्यासाठी जे साहित्य वापरतो ते इथे वापरणार आहोत. यामध्ये कांदा घातला तरी चालतो, पण शक्यतो कांदा घालणं टाळा, कारण कांदा थोडासा गुळगुळीत होतो, त्यामुळे तो चिवडा खायला एवढा व्यवस्थित लागत नाही. ज्या प्रकारे आपण पोह्यात घालतो त्या प्रकारे आपण ह्यामध्ये घालू शकत नाही. तर आता कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे चिकटत नाही. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी आणि जिरं घालणार आहोत. यामध्ये तुम्ही मटारचे दाणेही घालू शकता, कलरला छान दिसतात आणि तेवढेच मुलांच्या पोटातही जातात. अगदी यामध्ये जर फ्रोझन केलेले मटार असतील किंवा फ्रेश मटार असतील थोडेसे परतून घ्यायचे आणि यामध्ये तुम्ही चिवडा बनवला तरीही चालेल. तर आता जिरे मोहरी तडतडले आहे. त्यानंतर फ्रेश इथे कढीपत्त्याचे पानं घालणार आहोत. यामध्ये यामुळे काय होतं, याला जो फ्लेवर आहे खूप छान येतो. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, तर शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. त्याबरोबर कढीपत्ताही छान तळून घ्यायचा आहे आणि तळल्यानंतर हे आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर मग चिवड्याची फोडणी करणार आहोत. शेंगदाणे आपले इथे तळले आहेत, आता हे मी काढून घेत आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वापरणार आहोत. तुम्ही लाल तिखट वापरलं तरीही चालेल, पण हिरव्या मिरच्यांचं जी टेस्ट आहे ती चिवड्याला छान लागते, त्यामुळे इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भरपूर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अगदी पांढऱ्या होईपर्यंत तडतडू द्यायच्या आहेत की जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येतो. तुम्ही ते पाहू शकता, यावर असे पांढरे डाग आलेले आहेत. खमंग मिरची आपली तळली गेली आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं मक्याचं बॅटर आहे किंवा पीठ आहे ते घालणार आहोत आणि हे यानंतर आपल्याला अगदी पटपट याला परतून घ्यायचं आहे. यावेळी आपण ज्यावेळी हे मक्याचं पीठ यामध्ये घालतो ते थोडंसं स्टिकी स्टिकी मतलब चिटकतं भांड्याला, तर अशा प्रकारे हलवत आपल्याला त्यातलं पाणी जे आहे ते कमी करायचं आहे. त्यामुळे काय होतं, ज्या ज्यावेळी आपण हे परतून घेतो त्यातलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं आणि जो मक्याचा चिवडा आहे तो थोडासा मोकळा मोकळा होतो. यानंतर यामध्ये मी चवीनुसार साखर घातलेली आहे आणि त्यानंतर मीठ घातलेलं आहे. जर आवडत नसेल तर साखर नाही वापरली तरीही चालेल, कारण स्वीट कॉर्न आधीच चवीला स्वीट म्हणजे गोड असतात, त्यामुळे साखर अवॉइड केली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मोकळं करायचं आहे. हा चिवडा जसा जसा परतत जाईल तसा तसा मोकळा होतो आणि थंड झाल्यावरही हा बऱ्यापैकी मोकळा होतो. त्यामुळे जर थोडासा चिकट वाटत असेल तर घाबरायचं कारण नाही, थंड झाल्यावर तो छान मोकळा मोकळा होतो. आता यावर एक ते दोन वाफा काढून घ्यायच्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आता हे बऱ्यापैकी कोरडं झालेलं दिसत आहे.
दोन ते तीन वाफा काढून घेतल्या की मस्त हे तयार होतं आणि शिजला देखील जातं. व्यवस्थित शिजून घ्यायचं म्हणजे खाताना म्हणजे पचायला हलकं जातं. व्यवस्थित शिजून घेतल्यानंतर आणि शिजल्यानंतर ते कढई सोडतं, त्यामुळं लक्षात येतं लगेच की हे शिजलेलं आहे. इथे हे मस्त मोकळं झालेलं आहे. आता मी हे सर्व करते. तुम्ही ते पाहू शकता याचा आकार वाढलेला आहे आणि हे मक्याचा जो चिवडा आहे थोडासा खाल्लं तरी पोटभरीचा होतो, त्यामुळे अगदी हे दोन वाटी मक्याच्या दाण्यामध्ये आपण पूर्ण घरासाठी नाश्ता बनवू शकतो. यामध्ये मी दोन चमचे इथे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, त्यामुळे काय होतं याला छान चव देखील येते आणि थोडासा मोकळा मोकळा होतो. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तयार झाला आहे आपला मक्याच्या दाण्यांचा चिवडा. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपण तळून ठेवलेले शेंगदाणे घालणार आहोत, कढीपत्ता घालणार आहोत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे की जेणेकरून चव देखील येते आणि दिसायलाही छान कलरफुल दिसतो. तुम्ही ते पाहू शकता मस्त दिसत आहे कलरफुल आणि मुलं देखील खूप आवडीने खातात. चवीला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं लिंबू पिळलं तरीही आंबट गोड मस्त चव लागते आणि अगदी पचायला देखील मदत होते. तर इथे नाश्त्याचे ताट तयार आहे. यामध्ये मी हा मक्याचा चिवडा घालत आहे. तुम्ही ते पाहू शकता अगदी दिसायला खूपच टेम्पटिंग दिसत आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.